हुतात्मा बहिर्जी क्लबच्या खेळाडूंना मोठी भेट, समाजसेवक बहिरे यांची क्रीडा सेवा. समाजसेवा आणि क्रीडा प्रोत्साहनाची अर्थपूर्ण सांगड घालत आजेगाव येथील समाजसेवक तथा भावी जिल्हा परिषद सदस्य चिंतामण बहिरे यांनी हुतात्मा बहिर्जी क्रिकेट क्लबच्या खेळाडूंना क्रिकेट ड्रेसिंगचं वाटप केले. या उपक्रमामुळे गावातील तरुण खेळाडूंमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून क्रिकेट क्लबमध्ये आनंदाचा माहोल दिसून आलाय. चिंतामण बहिरे यांनी या निमित्ताने सांगितले की गावातील तरुणांना प्रोत्साहन मिळणे अत्यंत आवश्यक आहे. क्रीडा क्षेत्रातील प्रगतीसाठी सुविधा, मार्गदर्शन आणि प्रोत्साहनही तितकीच महत्वाचे घटक आहे. ड्रेसिंग वाटप कार्यक्रमात क्लबचे सर्व खेळाडू, ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजसेवक बहिरे यांच्या या क्रीडा उपक्रमाचं सर्वत्र कौतुक करण्यात येते. Dhumakul Maharashtra News नेटवर्क, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.